मला अक्षया साडीमध्येच जास्त आवडते आणि मी नेहमीच खरंच मी कुठेही जातो, शूटला असेल किंवा असं वेगवेगळ्या ठिकाणी किंवा छत्रपती संभाजीनगरला मी आत्ता मध्ये गेलो होतो, तर मी काही ना काही साडी किंवा साडीशी रिलेटेड असा जो एक म्हणजे आपण म्हणतो ना स्टोल असतो किंवा अशा पैठणीच्या वगैरे स्टाईलचं, तर मी असं काही काही ना काही घेऊन येत असतो.
वा. हा. हम्म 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 हम्म. अच्छा, वहिनीला किती मिस करतोस?
आज आमचा येताना विषय आला होता की खूप मिस करतो तिला, कारण की तिला प्रचंड साड्या आवडायच्या. म्हणजे ती जर आत्ता असती तर मला असं वाटतं की जवळजवळ एक दहा पंधरा साड्या तर तिनेच घेतल्या घेतल्या असत्या.
इथनं तिने घेतल्याच असत्यात.
तिला प्रचंड साड्या आवडायच्या आणि खूप मिस करतो. मला असं वाटतं की तिचेच आशीर्वाद आहेत म्हणून हे सगळं शक्य होतंय, अदरवाईज नाही ते शक्य झालं नसतं.
त्याला काही साड्यांचे प्रकार कळतायत का जरा बघूयात. अं, काय कळतंय नाही नाही.
आत्ताच सांगतोय, नाही नाही नाही. यांचं साड्यांचं दालन आहे भरजरी, यांचं साड्यांचं दालन आहे भरजरी, माझी बायको अक्षया या जगात लय भारी.
वा. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आपण पुण्यात आलो आणि काहीतरी हटके करणार म्हटलो आणि आपण पाहिलं ते Akshaya Deodhar हिच्या नवीन भरजरी ह्या ब्रँडचा दालनाचं जे उद्घाटन होतं त्याची झलक पाहिली, तिच्याशी गप्पा मारल्या, असं सगळं सगळं झालं. तिकडेच अर्थातच अक्षया असल्यावरती हार्दिक आलाच, त्यामुळे हार्दिक आहे. हार्दिकची खूप गडबड सुरू आहे, अक्षयाची खूप गडबड सुरू आहे. सो हार्दिकला भेटणार आहोत आणि आपल्या पत्नीचा हा नवीन प्रवास, एक ऑन्टरप्रनर, एक बिझनेस वुमन होते, त्याबद्दल त्याचं काय मत आहे ते जाणून घेणार आहोत. चल पाहूयात. आपण आलोय भरजरीला आणि त्याच्याबद्दल इतकं बोललोय आधीच्या काही व्हिडिओजमध्ये, पण आत्ता तिथे जिथे एक माणूस बॅक सपोर्ट करून उभा आहे म्हणजे हार्दिक आहे ते दिसतोय. त्याचं काय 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 सुरू आहे, पण त्याला वेळ मिळतोय कसा बायकोला सपोर्ट करायला, ते आपण त्याशी गप्पा मारणार आहोत. सो हाय, कसा आहेस?
मस्त.
सो पुण्यात आलोय, हार्दिकला भेटलोय आणि भरजरीमध्ये आहोत. नाम मधला ए त्याच्या आयुष्यात आहेच. आणि कसं कळलं तुला की भरजरी हे स्थापित होत आहे आणि सगळं, आणि मग कशी सुरुवात झाली तुझ्यासाठी? भरजरी कधी आयुष्यात आला तुझ्या?
म्हणजे मला असं वाटतं की भरजरी माझ्या आयुष्यात अक्षयाला जेव्हापासून आली, म्हणजे आपण शब्दाचा खरा अर्थ धरला तर, आणि म्हणजे भरजरी म्हणजे काय तर आयुष्यामध्ये सगळं आपलं भरलेलं असतं असं, तर त्यामुळे ते सगळं झालेलं आहे, छान छान सगळं झालेलं आहे, टचवूड.
<laughs> हम्म, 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 हम्म. राईट, छान छान असं. हम्म.
आणि खरंच ती आल्यापासून मला वाटते मी अजून जोमाने काम करतोय.
हम्म.
आणि ती जसं मी सांगितलं की तिची खूप इच्छा होती, तर आता साड्यांची नावं वगैरे किंवा आता काय काय पद्धतीचे असतात आपल्याला तर काय म्हणजे माहीत नाही, तर नाव काय ठेवायचं नाव काय ठेवायचं असं त्यांचं चाललं होतं.
हम्म. हम्म. नाही माहिती.
आणि जेव्हा त्यांनी नाव सांगितलं म्हटलं वा, काहीतरी वेगळं आहे आणि मजा आहे, म्हणजे लोकांनाही आवडेल.
हम्म. वेगळं आहे.
आणि मला असं वाटतं की हे नाव नेहमी प्रत्येक स्त्रीच्या तोंडात असतं की माझा भरजरी पदर आहे किंवा भरजरी साडी हवी, माझा काठपदर भरजरी आहे.
हम्म. हा, भरजरी साडी हवी. हम्म हम्म.
तर मला वाटतं हे सगळं पटापट माझ्याही यायला लागलं आणि खूप छान आहे.
हम्म.
म्हणजे आज त्यांनी जे जी मेहनत जी लावली होती, इतके जे विचार, फक्त काय नुसतं आले एकत्र आले आणि ओपन केलं असं नाहीये. म्हणजे साड्यांचं सिलेक्शन तर राहिलं लांब, पहिले शॉप कुठे असेल, कसं असेल, मग ते कशा पद्धतीचं असेल.
राईट. तू किती पार्ट होतास या सगळ्याचा?
मी होतो पार्ट म्हणजे नक्कीच, पण मी तिला म्हटलं की मी येऊन जाईन, रॉ रॉ बघणार आणि झाल्यानंतर मी भले गेस्ट सारखाच येणार, एक पाहुणा म्हणून.
हम्म. हम्म. येणार. हा. हम्म.
कारण की काय असतं ना, ती एक एक्साइटमेंट वेगळी असते की यांनी काय केलं.
हम्म.
मी खरं सांगतो, मी मी हे आज बघितलेलं आहे.
हो. आणि मग काय होतं रिॲक्शन? म्हणजे तू रॉ बघितलं होतंस आणि नंतर मग हम्म.
नाही हो, म्हणजे मला मला प्रिंट सांगितलं होतं, कारण निधीच्या बहिणीनीच सगळं केलेलं आहे इंटिरियर, त्यामुळे त्यांचं काय चाललंय कसं चाललंय ते पार्ट पार्ट मध्ये मी बघितलं होतं.
हम्म हम्म. हम्म.
रॉ होतं किंवा थोडंसं काम चालू होतं तेव्हा मी येऊन गेलो.
हम्म हम्म. हम्म.
पण अक्षय मला सारखं होते की नाही बाबा हार्दिक जरा हे सामान आहे, जे सामान यायचं आमच्या घरी पार्सल यायचं ते पार्सल घेऊन, पण नाही मी खाली जाऊन होतो, तू माणसांना पाठव, मी वर नाही येणार.
हम्म हम्म. हम्म. <laughs> वर वर नाही येणार.
तर मी ते मुद्दा मट्टा असतो धरला होता की मी ओपनिंगच्या दिवशीच बघणार, बाकी काय नाही.
वा. आणि मग काय होतं पहिलं रिॲक्शन?
खूप छान आपलं एक मराठमोळी परंपरा दिसते आणि उगाच असं काही भरलेलं नाही, एक मोकळं मोकळं जे आपल्याला मोकळं मोकळं असं हवं असतं, म्हणजे कोणी आलं तरी त्यांना इथे असं कंजस्टेड वाटणार नाही, किती सुटसुटीत आहे, किती लोक आले तरी बसू शकतात, किती लोक आले तरी साड्या बघू शकतात.
हम्म. सुटसुटीत आहे सगळं.
सो मला असं वाटतं की आपली परंपरा आणि संस्कृती या याच्यातून दिसते.
हम्म.
हलकं फुलकं याच्यामध्ये केले की आपली मराठी माणसं कशी साधी राहायची, कसं राहायची, ते एक साधेपणा याच्यात आहे, पण तरी तो भरजरी.
वा. तर मुद्दामून आता मला हार्दिकला तिथे समोर न्यायचंय, तिथे जाऊया आपण जरा, तिथे काय खास आहे बघूयात आपण. तर हे आहे आणि हा फोटो पाहिलास का? म्हणजे आल्यानंतर <laughs> आजच पाहिलास?
आज
काय होतं रिॲक्शन पहिलं?
नाही म्हणजे ऑफकोर्स एखादा ब्रँड आपण सुरू करतो तेव्हा आपल्याला ब्रँडला एक मॉडेल लागतो किंवा ब्रँड फेस लागतो.
हम्म.
तर ब्रँड फेसची तर गरज नाहीच आहे, कारण की म्हणजे पर्सनली माझ्यासाठी मला अक्षय साडीमध्येच जास्त आवडतं आणि मी नेहमीच खरंच मी कुठेही जातो, शूटला असेल किंवा असं वेगवेगळ्या ठिकाणी किंवा छत्रपती संभाजीनगरला मी आत्ता मध्ये गेलो होतो, तर मी काही ना काही साडी किंवा साडीशी रिलेटेड असा जो एक म्हणजे आपण म्हणतो ना स्टोल असतो किंवा अशा पैठणीच्या वगैरे स्टाईलचा, तर मी असं काही काही ना काही घेऊन येत असतो,
<laughs> वा. हा. हम्म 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 हम्म. अच्छा, म्हणजे बायकोचा हट्ट तिला सांगायच्या आधीच पुरवलेला असं.
मी पुरवलेला असतो. मग हट्ट का केला त्याच्यानंतर मला वेगळ्या बोलणी ऐकाव्या लागतात की ऑलरेडी एवढा आहे तर म्हणजे किती. सो आणि हे बघितल्यानंतर तर ऑफकोर्स म्हणजे परफेक्ट फेस भरजरीसाठी परफेक्ट फेस, म्हणजे माझ्या आयुष्यातली जी भरजरी व्यक्ती आहे तीच आज भरजरीचा फेस आहे.
वा. येस. भरजरी व्यक्ती आहे ती आलेली आहे. सो नवरा असावा तर थोडक्यात असा जो कायम तिची स्तुती करतोय. आणि आपण बघणार आहोत, अक्षय खूप बिझी आहे, पण आपण हार्दिकला जरा फिरवणार आहोत इकडे तिकडे आणि मी त्याला विचारणार आहे त्याला काही साड्यांचे प्रकार कळतायत का, जरा बघूयात काय कळतंय.
आताच सांगतोय नाही नाही नाही.
नाही तर कळतायत का बघूयात. त्याला इथली फेवरेट त्याची इथली कुठली जागा आहे ती बघूया. सो हे खूप मोठं आहे. अं, तर तुझी यातली फेवरेट जागा किंवा फेवरेट गोष्टी कोणत्या आहेत?
हा म्हणजे नाही, म- असं खरं तर म्हणायला हरकत नाही. का- आपल्याला मला स्वतःला as a as an actor म्हणून एक एक्सक्लुझिव्ह काम करायला आवडतं. म्हणजे प्रत्येक तुम्ही भूमिका जर बघितल्या असतील तर त्या वेगवेगळ्या आहेत, प्र- वेगवेगळ्या लुकमध्ये.
हम्म. हम्म.
म्हणजे नुकताच बाबू सिनेमा आला, त्यातही वेगळा लुक आहे, काहीतरी वेगळं.
हम्म.
तर असं काहीतरी एक्सक्लुझिव्ह करायला मला आवडतं. त्यामुळे इथेच बाजूला एक्सक्लुझिव्ह कॉर्नर आहे साड्यांचा.
वा, सो बघूया का आपण तो एक्सक्लुझिव्ह कॉर्नर हार्दिक सोबत.
तर तो हो, प्लीज प्लीज.
चल, तर आम्ही आलोय या एक्सक्लुझिव्ह कॉर्नरमध्ये आणि हा त्याचा फेवरेट आहे. यातला एक तरी साडीचा प्रकार मला ओळखून दाखव की कोणती साडी कोणती आहे.
हे बघ, मला प- प्रकार ओळखता नाही येणार, पण मी एवढं सांगू शकतो की साऊथ स्टाईलच्या, आजकाल सगळ्यांना साऊथ style आवडतं.
Silk, right.
<laughs> So त्यामुळे मला माझा प्रकार हा आहे.
ओके, सो ह्या ज्या सिल्क टाईप साड्या आहेत तो आपण जरा वरती जाऊया का?
येस, हो हो.
सो नाही नाही, नको नको, <laughs> मी त्याच्या हाईटला तरी आले आता.
मी उभा राहिलो तर खूपच वर जाईन म्हणून मी घेणार.
सो ही ऍक्च्युली साऊथ स्टाईल यातली जर अक्षयासाठी निवडायची असेल तर कोणती निवडशील?
सो निवडीन तर मी, मला वाटतंय मी ना आ, ही निवडीन ही.
बघूया. ओके, सो ही टिश्यू साडी.
हा, एवढं मला माहिती आहे की याला धुपचाव म्हणतात.
हो, आणि ही टिश्यू आहे, ही साडी थोडीशी टिश्यू पॅटर्न मध्ये आहे.
अच्छा.
सो अक्षयासाठी ही त्याने निवडलेली आहे थोडक्यात. अ, तर हा त्याचा फेवरेट कॉर्नर आहे. आपण अक्षयाला भेटता येतोय का बघणार आहे, त्यामध्ये आपण जरा बसून गप्पा मारूया त्याच्याशी. तर अ, जसं म्हणालास तसं की तुला जेव्हा भरजरी कळलं किंवा तुझं हे सगळं असेल, आता अक्षया जरा तिचा कल या बिझनेसकडे जास्त असणार आहे आणि तुम्ही आता मुंबईकरचे पुणेकर झालेले आहात, अ, हे सगळं असणार आहे.
हम्म. <laughs>
सर, कसा प्रिपेअर्ड आहे? Because आता हा फेज आहे जिथे तिचा कल थोडासा बिझनेसकडे असणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अ, मध्ये तिची आणि तुझी कामं सुरू होती, तिथे तर तुमची तारेवरची कसरत सुरूच होती, पण असा सो कसा असणार आहे नवऱ्याचा सपोर्ट आणि काय?
हो. नाही, मा- मी तर मा- माझं म्हणणं असं आहे की अं, माझ्यापेक्षा जास्त मला असं म्हणणं आहे की माझी बायको असं नाही, इव्हन कोणतीही स्त्री असो किंवा ऍक्ट्रेस असू देत, किंवा माझी बायको आज एक ऍक्ट्रेस आहे, तर मला असं वाटतं की ती जास्तीत जास्त काम करो, जास्तीत जास्त फेमस हो आणि अं, तिच्या ज्या इच्छा आहेत त्या तिने पूर्ण कराव्या.
हा. हम्म. हम्म.
कारण की अं, हीच वेळ आहे ज्यात ती आत्ता अं, कामाला पूर्ण ताकद लावू शकते.
हम्म.
कारण की एखादा अं, आपण म्हणतो की अरे काय स्त्री, तर मला असं वाटतं की स्त्री ही बरोबरीने खरंच पुढे जाते आणि आपण त्याला माग खरंच दोन स्टेप मागे राहून त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
हम्म.
कारण की लग्न झाल्यानंतर एक कपल असतं, कपल झाल्यानंतर फॅमिली असते, नंतर आप- आपली स्वतःची फॅमिली होते.
हम्म. हम्म.
मग एकदा जेव्हा फॅमिली होते तेव्हा एक स्त्री तिच्या आयुष्यातले चार वर्ष तेव्हा देते.
कारण की एक नवीन आयुष्य आपल्या आयुष्यात आलेलं.
राईट.
सो मग या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि मी पर्सनली त्या बाबतीत तिचा रिस्पेक्ट खूप करतो आणि माझं असं म्हणणं आहे की तिने जास्तीत जास्त काम केलं पाहिजे.
हम्म.
आणि आणि ती ती सॉर्टेड आहे, त्यामुळे ती खूप हुशार आहे. ती बरोबर सगळं बॅलन्स करेल, ती शूटिंग पण बॅलन्स करेल, ती तिचा बिझनेस पण बॅलन्स करेल.
हम्म.
आणि मला एवढी गॅरंटी पण आहे की सहा महिने तर मी खूप जास्त म्हणतो, पण लवकर ती दुसरं दालन सुद्धा काढेल, याची मला गॅरंटी आहे.
वाह! आणि ते वा वा वा. मुंबईत असावं एखादं असं आमची इच्छा.
नाही आणि असं हा जसं तू मगाशी पुणेकर म्हणालीस, पण माझ्या आधार कार्ड वरती अजून मुंबईचाच ऍड्रेस आहे आणि नक्कीच मुंबईत करू.
मुंबईचा ऍड्रेस आहे.
म्हणजे ऑफकोर्स म्हणजे खरंच जसे प्रेक्षकांनी आमच्या मागे आशीर्वाद दिले, तर मला असं वाटतं की जेवढे काही आपले कस्टमर्स आहेत किंवा काय, यांनी सुद्धा असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवू देत.
हम्म.
म्हणजे आम्ही जसं काम करतो तसं त्या इथेही काम करतील, आपण पूर्ण ताकदीने ते काम करू आणि मुंबई किंवा अवघ्या महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळे दालन सुरू करू.
वाह!
फक्त सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे.
असू देत. येस, तथास्तु. अ, ही वास्तू तथास्तु म्हणू देत आणि असे छान छान अजून दालनं सुरू होऊ देत.
हो
पण अ, अक्षयाला भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याच्या आधी अक्षया आणि तुझ्या आईचं सुद्धा खूप छान नातं आहे आणि ते अनेकदा दिसलेलं आहे.
हो
तुमची पुतणी सुद्धा अगदी त्याच्यात असते. अ, आत्ता जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा आईचं काय रिॲक्शन होतं? Because तुझ्या आईला सुद्धा साड्या खूप आवडतात आणि त्यांचं सुद्धा साड्यांचं प्रेम मी पाहिलेलं आहे.
हो. नाही म्हणजे वडिलांनी पहिला नंबर लावला माझ्या, म्हणजे वडील वडिलांनी साडी घेऊन गेले ते आईसाठी.
<laughs> वा.
आणि आई खूप मिस करते आजचं, कारण की छोटीशी शाळा आहे, तिची परीक्षा आहे आणि सगळ्यांना माहितीच आहे की माझ्या घरात काय प्रसंग झालाय.
हम्म. हो.
म्हणजे माझ्या आईचं पुन्हा एकदा आई पण सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे ती सारखं जेव्हा व्हिडिओ कॉलवरती चालू आहे तिचं रडणंच चालू आहे की मी मिस करते सगळं, मिस करते सगळं.
आई पण सुरू झालेलं आहे. हा.
पण आई वडिलांच्या साडी पोचलेली आहे तिकडे आणि तिला जे हवंय ते ती इथे घेऊ शकते.
पण साडी पोहोचलेली आहे तिथे. <chuckles>
आणि म्हणजे सून म्हणून तीही देईल, मुलगा म्हणून मी देईल आणि नवरा म्हणून वडील सुद्धा देतील आणि दुसरा मुलगा पण आहे, भाऊ पण देईल.
अगदी. हम्म. हम्म. <laughs> आहेच आहेच त्याच्यामुळे आहे.
त्यामुळे तिला आता असं आहे की आता एका वेळेला चार चार साड्या येऊ शकतात.
राईट. वहिनीला किती मिस करतो?
आज आमचा येताना विषय आला होता की खूप मिस करतो तिला, कारण की तिला प्रचंड साड्या आवडायच्या. म्हणजे ती जर आत्ता असती तर मला असं वाटतं की जवळजवळ एक दहा पंधरा साड्या तर तिनेच घेतल्या घेतल्या असत्या.
इथनं तिने घेतल्याच असत्यात.
तिला प्रचंड साड्या आवडायच्या आणि खूप मिस करतो. मला असं वाटतं की तिचेच आशीर्वाद आहेत म्हणून हे सगळं शक्य होतंय, अदरवाईज नाही ते शक्य झालं नसतं. आणि तिचा तिचा हात नेहमी कायम स्वरूपी डोक्यावर राहणार आहे. आणि I hope आम्ही जे तिला शब्द दिलेले आहेत किंवा आम्ही तिला जे सांगितलेले आहे त्या गोष्टीचा आम्ही पात्र ठरू एवढी आम्ही त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतो.
नक्कीच. I am sure ती जिथे कुठे आहे तिथनं हे सगळं पाहते आणि अ, तुम्ही जे काही करतायत आणि अ, जे काही छान छान सुरू आहे त्याच्यावरती कायम तिचे आशीर्वाद असणार आहेत.
हो हो,
आणि असं छान छान जो अ, अक्षय थोडी फ्री झाली आहे, अ, तिला भेटूयात, तिच्याशी आणि नवऱ्याशी एकत्र गप्पा मारूयात आणि पुन्हा याच्याशी गप्पा मारणार आहोत. चला. अ, तर हार्दिक आणि अक्षय काही एकत्र मिळणं जरा कठीण झालंय, कारण की इतका इथे इतका गोतावळा आहे आणि त्या सगळ्यामधून कसे बसे मी त्यांना बाजूला घेऊन आले.
हो.
तर मला अक्षयाशी बोलायचं आहे, पण हार्दिकला विचारायचं वाटतं की हे सगळं बघून हेवा वाटतोय की नाही?
खूप छान वाटतंय. म्हणजे मला असं वाटतं की तिचं खूप आधीपासून एक स्वप्न होतं की काहीतरी एक वेगळं करायचंय, काहीतरी वेगळं करायचंय. आणि मला असं वाटतंय की आपण प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच स्वप्न पूर्ण होतं.
<laughs>
आणि तिने खूप मेहनत घेतली या गोष्टीसाठी. म्हणजे नुसतं असंच नाही की आपण एक सेलिब्रिटी फेस आहोत त्यामुळे आपण लगेच करू शकतो, पण प्रत्येक साडी निवडण्यामागे तिचा खूप मोठा हात आहे. कारण की स्वतः तिने जाऊन सगळीकडे सिलेक्शन केलेलं आहे की कुठल्या पद्धतीच्या साड्या आपल्या दालनात असाव्यात. म्हणजे भरजरी हे नाव कसं वेगळं वेगळं पण ठेवेल, कसं वेगळं पण लोकांमध्ये आणि हे नाव कसं रुजेल यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली.
नाव.
आणि ऑफकोर्स फक्त तिनेच नाही तर नक्कीच Nidhiनी आणि ते Madhuriनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे.
माधुरी.
कारण की मला असं वाटतं की एकानी नसताना एक टीमवर्क आलं तरच काम चांगलं होतं आणि यांचा एकमेकींना सपोर्ट आहे.
हम्म.
आणि नक्कीच म्हणजे आपण नेहमी म्हणतो ना की का नाही आपण पण बायकोच्या मागे उभं राहायला पाहिजे, तर आपण उभं राहायचं.
हो. येस.
पण आज आज सगळ्या त्या इंडिपेंडंट आहेत, मला नाही वाटत त्यांना खरं तर कोणाची गरज आहे. पण नक्कीच एक सपोर्ट म्हणून, एक मेंटल सपोर्ट किंवा एक आपण म्हणतो ना की फिजिकल सपोर्ट म्हणून आपण त्यांच्या बरोबर आहोत की तुम्ही काळजी करू नका, काही प्रॉब्लेम झाला तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हम्म. हम्म.
मला तर मला वाटत नाही की यांना कसला प्रॉब्लेम होणार आहे, कारण आम्हाला प्रॉब्लेम होणार तर आम्ही यांच्याकडे राहतो.
पण मला अक्षयला विचारलं की आता तू स्वतःच्या साड्यांचं, मग आता नवऱ्याकडे साड्यांचा हट्ट संपणार का?
नाही, नवऱ्याला सांगणार माझ्या दुकानात मला एक साडी दर महिन्याला घ्यायची.
वा, दर महिन्याला.
हो,
<laughs>
आणि मग इथनं भरजरी मधनच साडी घ्यायची आता.
भरजरी मधनच.
या तुल हम्म.
आता माझ्या सगळ्या घरच्यांना कंपल्सरी आहे की भरजरी मधनच खरेदी झाली पाहिजे.
भरजरी मधनच साडी घ्यायची.
फक्त मला एकच अट आहे की भरजरी किमतीचीच घ्यायची, ही
हम्म.
<laughs> हे बरोबर आहे,
फक्त माझ्यासाठी अट आहे, बाकी कोणाला अट नाही याची.
पण हे बरोबरच आहे.
बरोबर आहे.
पण समजा अ, नवरा तुला जर चॉईस दिला की इथली एक कुठली तरी तिच्यासाठी साडी नि- अ, निवडायची असेल तर ती कोणती असेल इकडची?
नक्कीच जी सगळ्यात वरची असेल तीच.
पण कोणता प्रकार, म्हणजे तिला
प्रकार प्रकार.
म्हणजे मला प्रकार माहित नाहीत, म्हणजे साड्यांची निवड माझी चांगली आहे, कारण हे तिला जास्त माहित आहे.
कोणता प्रकार? हम्म, हम्म.
कारण की
हो, तिची निवड अ, मी पाहिलेलीच आहे त्यामुळे.
<laughs>
हो त्यामुळे पण नाही खरंच म्हणजे मी साड्या खूप घेऊन येतो तिच्यासाठी, कुठेही बाहेर गेलो किंवा कुठेही
हम्म. हो का?
हो.
शूटला असलो तर मी
आहा.
हा, म्हणजे मला सांगायची गरज नाही लागत, म्हणजे काय घेऊ तुला, तर त्याच्या आधी तू साडीच घे.
<laughs> असं तर बेस्ट कोणती आतापर्यंतची साडी?
चंदेरी.
आहा, वा वा वा.
<chuckles>
हो
न- आणि आता समजा अच्छा ठीक आहे, त्याला प्रकार नाही माहिती, जर त्याने पैठणी तर
म्हणजे पैठणी वगैरे एवढंच माहिती आहे मला, पैठणी अशा ते गडवाल
हा,
ऑब्व्हियसली असायलाच पाहिजे.
बिडवाल अशा फक्त माहिती आहेत, पण
हो हो हो.
वा,
बाकी मला काही माहित नाही.
पण त्याला साऊथ सिल्क जास्त आवडतो, त्यामुळे तो मोस्टली
तुला कोणती? अच्छा,
जरीच्या साड्या
हा,
हा जरीच्या साड्या, साऊथ सिल्क
तशा ज्या असतात त्या.
ओके.
किंवा नयनताराच्या साड्या त्याला आवडतात, तर मग तो तशा
त्यामुळे अच्छा, अ हो हो, हे
हा ती
घेतो.
<laughs>
फेवरेट आहे माझी ती.
<laughs>
नयनताराची साडी जी काय तिने तो काही अधोरेखित केलेला आहे तो बायकोचा टोमणा.
हो, आणि I hope हे तुमच्या हे तुमच्या थ्रू तिच्यापर्यंत पोहोचेल की,
<laughs> I hope हा व्हिडिओ तिच्यापर्यंत या निमित्ताने तरी पोहोचावा.
आणि पोहोचत असेल तर आपण ट्रान्सलेट करून पाठवू सगळ्या गोष्टी.
<laughs> बघ आता तुला तिला दोन साड्या महिन्याला घ्याव्या लागतील जर तू अजून एकदा नयनतारा म्हणालास तर.
नक्की. नाही, नक्की नक्की.
तर अ, तिला थोडं फ्री करणार आहोत आणि आपण हार्दिकशी बोलणं कंटिन्यू करणार आहोत. सो येस, तुझं तुझं सुरू राहू देत, तिला भेटणारच आहोत.
Yes, thank you, thank you.
सो हार्दिकशी बोलत होतो, चला त्याच्याशी गप्पा कंटिन्यू करू.
सो फायनली अक्षय आणि हार्दिक एकत्र थोडा वेळ का होईना आम्हाला मिळाले, त्यांच्याशी गप्पा झाल्या, थोडं बोलल्या.
<laughs>
आज तुझं सासरकडचं पण सगळं कुटुंब इकडे आहे आणि सगळं छान कौटुंबिक सोहळा हा झालेला आहे.
हो हो हो.
सो तू स्वतःला ह्या सगळा काय म्हणजे काय फिलिंग घेऊन घरी जाणार आहे?
अं, नाही म्हणजे एक प्राऊड फिलिंग घेऊन मी घरी जाणार आहे खरंच. म्हणजे आज अं, म्हणजे म्हणतो ना आपण गर्वाने छाती फुलून होते चांगल्या अर्थानं, तसं खरं आलेलं आहे.
हम्म.
कारण की अं, छान वाटतं ना की आपला माणूस आज काहीतरी करतोय आणि मुळात मराठी माणूस हा बिझनेस करतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म. खरंय.
आणि अं, एक सगळ्यात महत्वाची इकडे छान गोष्ट काय आहे तर इथे सगळे काम करणारे जे आहेत त्या सगळ्या स्त्रिया आहेत,
हम्म. हो,
त्यामुळे ते एक वेगळेपण आहे. म्हणजे ज्यांनी भरजरी हा ब्रँड सुरू केला आहे त्या देखील स्त्रिया आहेत आणि त्यांनी इथे जो ज्या काउंटर्सला सगळ्या आहेत त्याही स्त्रिया आहेत.
वेगळेपण आहे. त्या स्त्रिया आहेत. वा, राईट राईट.
म्हणजे आपण नेहमी बघतो साड्यांमध्ये नेहमी अं, पुरुषच काम करत असतात किंवा सगळं, तर तसं नाहीये.
हम्म हम्म हम्म.
इथे जास्त भर त्यांनी दिले की स्त्रियांना जास्तीत जास्त काम मिळालं पाहिजे.
वा. सो कळलं तुम्हाला की Majja Pink आज इथे का आलं होतं. बऱ्याच गोष्टी आहेत पण ही सुद्धा त्याची बाजू आहे. सो हार्दिकला थोडं फ्री करणार आहोत, बरेच लोक त्याच्यासाठी थांबले आहेत भेटायला. पण जाता जाता तू आता आम्हाला कसा कुठे भेटणार आहेस? बाबू तर आत्ताच आलेला आहे आणि त्यातील भूमिका, त्याचं तुझा जो काही रेव्हलेशन होतं ते इतकं छान होतं.
<laughs>
सो त्याच्याबद्दल तर सांगशीलच. सो त्याच सोबत जे खूप गाजलं आणि बराच वेगळा पॅटर्न होता तो म्हणजे जाऊबाई गावात, त्याचं दुसरं सीझन येणार की नाही?
अं, ब- म्हणजे बोलल्यानंतर खरंच अंगावरती काटा आलाय.
हा हा,
अं, माहित नाही खरं तर आता एक चॅनल डिस्टन्स काय असतात आपल्याला माहित नाही, पण अं, खरंच जर आलं तर माझी स्वतःची इच्छा आहे की अं, पर्व दोन सुद्धा मी करावं आणि त्यातही काहीतरी आपण एक्सक्लुझिव्ह घेऊन येऊ आणि काहीतरी वेगळे पण देऊ.
तूच करावंस. हम्म.
पण आपली परंपरा आणि आपली संस्कृती ही कुठेही सुटणार नाहीये, तर ते आपण धरूनच ठेवू आणि येणाऱ्या पिढीला ते शिकवतच राहू आपण की हे हे महत्वाचं आहे, हे खरं आहे.
वा. हम्म.
बाकी सगळे तुम्ही भुलून जा, तुम्हाला जे करायचे ते करा, पण हे विसरू नका. हे तर देण्याचा प्रयत्न करू. आणि राहिला बाबूचा प्रश्न, अं, बाबूचं मला असं वाटतं की अपिअरन्स सगळ्यांना आवडलेला आहे.
हम्म.
जो काही गेटअप होता एक म्हणजे पहिल्यांदा मराठी सिनेमामध्ये असं काहीतरी वेगळेपण करण्याचं आहे.
वेगळं पण झालं.
आणि अं, मी असं सांगेन की जे मयूर शिंदे डिरेक्टर आहेत त्यांनी खूप एक आगळं वेगळं पण तिथे सिनेमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हिरोइझम देण्याचा प्रयत्न केलेला आहे कॅरेक्टर्सना आणि खूप छान पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे फाईट सिक्वेन्स असो किंवा डायलॉग डिलिव्हरी असतील, अपिअरन्स असेल किंवा कॉस्ट्युम्स असतील, खूप वेगळं पण दिलेलं आहे आणि मजा आली खूप.
हम्म.
आणि अं, शेवटला जर सिनेमा तुम्ही बघितला तर the real war begins असं शेवटला लिहिलेलं आहे.
ओ,
सो तो एक अं, आम्ही लुक सोडलेला आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला अंदाज आला असेल ट्विस्ट आहे.
तो एक ट्विस्ट आहे की
सो म्हणून तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या, कारण की मी नेहमी म्हणतो की सिनेमा का चालत नाही, सिनेमा कोण बघायला का जात नाही, तर माझं म्हणणं आहे की प्रेक्षकांचं काम आहे. जसं आपण इतर भाषिक सिनेमे मोठे करतो तसं आपला सिनेमा देखील मोठं करणं हे तुमचं काम आहे. आपणच सिनेमे बघायला गेलो नाही तर सिनेमा मोठा होणार नाही, आपली इंडस्ट्री मोठी होणार नाही. त्यामुळे माझं मी कळकळीची विनंती आहे सर्व प्रेक्षकांना की सर्व मराठी सिनेमे बघा, फक्त आमचाच नाही, सगळे मराठी सिनेमे बघा आपल्या जवळच्या लांबच्या चित्रपटगृहात.
खरंय
म्हणजेच काय, त्या सगळ्या कलाकाराला आणि मराठी इंडस्ट्रीला प्राईम टाईमसाठी भांडण करावं लागणार नाही की बाबा आम्हाला प्राईम टाईमला सिनेमा का नाही मिळत.
खरंच.
तुमची ताकद जर फक्त तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकायचं आहे, बाकी आम्ही सगळं करून घेऊ, फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाका. मग प्राईम टाईम काय सगळीकडे जर आजकाल मल्टिप्लेक्स आहेत तर नक्की दोन स्क्रीन आपल्यासाठी असेल आणि प्राईम टाईम रात्री दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत आपले सिनेमे लागतील.
हो. नक्कीच. आणि याच नोटवरती त्याला थोडंसं फ्री करणार आहोत, पण जाता जाता अ, बायकोचा एवढा खास अ, क्षण आहे, तू इकडे आहेस, उखाणा झाला नाही तर थोडं चुकल्या चुकल्यासारखं आम्हालाच वाटेल.
अरे
सो जाता जाता अ, अक्षयासाठी हार्दिकचा उखाणा झालाच पाहिजे.
हा, यांचं साड्यांचं दालन आहे भरजरी, यांचं साड्यांचं दालन आहे भरजरी, माझी बायको अक्षया या जगात लय भारी.
वा, तिकडे अक्षया तिकडून ऐकत होती तर ती अशी फार खुश झालेली आहे.
की तिला माहिती आता घेतोय काहीतरी व्हिडिओ तर.
हा हा आता हे खुश झालेले आहे. त्यातही त्या गडबडीतही तिचं लक्ष आहे नवऱ्यावर. सो येस, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच पुन्हा भेटू, काहीतरी छान करू.
Thank you thank you
आणि हो, जाऊबाई गावात दोन यावं, तूच ते करावंस आणि त्या निमित्ताने पुन्हा भेटणं व्हावं.
yes,
Thank you so much, all the very best. Thank you.
thank you thank you so much.